बातमी आहे राहुरीहून. राहुरी फॅक्टरी येथील एका हॉटेलवर गोळीबार झालेल्या घटनेला 24 तास उलटत नाही तोच वांबोरी येथे लुटारूंनी कांदा व्यापाऱ्यांवर गोळीबार करून सुमारे 1 कोटी रुपयांची रोकड लुटण्याचा प्रयत्न केलाय. मात्र व्यापाऱ्यांच्या सावधानीने तो अयशस्वी झालाय. गोळीबारात एक जण जखमी झाला आहे. एखाद्या सिनेमात शोभेल अशी घटना सोमवारी 29 फेब्रुवारी रोजी घडली. लागोपाठ झालेल्या या गोळीबाराच्या घटनांमुळे राहुरी तालुक्यात दहशत पसरली. सोमवार दिनांक 29 फेब्रुवारी रोजी कांदा व्यापारी अक्षय मुथा हे त्यांच्या चारचाकी वाहनातून वांबोरी येथील बाजार समितीतील कांदा व्यापारी चंद्रकांत सुवालाल पारख, वाहन चालक वसंत हौशीराम गव्हाणे, कैलास नानासाहेब तोडमल हे तिघेजण दुपारी 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास राहुरी येथील बँकेत रोकड आणण्यासाठी निघाले होते. सोमवारी वांबोरी येथील आठवडा बाजार असतो, त्यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याच्या पट्ट्या देण्यासाठी राहुरी येथील बँकमधून 1 कोटी रुपयांची रक्कम काढून मुथा यांच्या वाहनाने पारस आणि गव्हाणे वांबोरीकडे रवाना झाले. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास राहुरी वांबोरी रस्त्यावरील ढवळे वस्ती फाट्यानजीक त्यांचे वाहन आले असता आकाशी रंगाच्या आणि विना क्रमांकाच्या पल्सरवरून आलेल्या दोन अज्ञात तरुणांनी आपली दुचाकी त्यांच्या वाहनाला आडवी लावली आणि एका तरुणाने त्यांच्या जवळील गावठी कट्ट्याने जमिनीच्या दिशेने गोळी झाडली, तर दुसऱ्या तरुणाने गाडीची चावी काढून घेतली. त्याचवेळी ती चावी पारख यांनी चोराशी झटापट करून त्याला खाली पाडले आणि गाडीची चावी हिसकावून चालकाकडे फेकली आणि गाडी वांबोरीच्या दिशेने घेण्यास सांगितले. गव्हाणे यांनी गाडी सुरू केली असता लुटारूंनी आपल्याकडील गावठी कट्ट्यानं गाडीच्या मागील दरवाजावर गोळी झाडली. त्या गोळीने गाडीच्या काचेचा वेध घेतला. या तोडमल यांच्या हनुवटी आणि खांद्याला गोळी लागल्यानं ते जखमी झाले. तशाही अवस्थेत गव्हाणे यांनी वाहन सुसाट वांबोरीच्या दिशेने पिटाळले. दरम्यान खाली उतरलेल्या पारख यांनी दोन्ही लुटारूंशी झटापट सुरू केली. रोकड घेऊन वाहन निघून गेल्यानं आपला रोकड लुटण्याचा प्रयत्न फसल्याचं लक्षात येताच त्या दोन लुटारूंनी आपली पारख यांच्याकडून सुटका करून घेऊन पसार झालेत. एखाद्या हिंदी चित्रपटात शोभेल अशा थरारक नाट्यामुळे कांदा व्यापाऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली. या घटनेची खबर मिळताच राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. रात्री उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात लुटारूंविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. विशेष म्हणजे भर रस्त्यात सुरू असलेली ही घटना अनेक लोक पाहत होते, मात्र पारख यांच्या मदतीला कोणीही धावून आले नाही. या झटापटीत पारख यांच्या खिशातील 5,000 आणि काही महत्त्वाची कागदपत्रे मात्र लुटारूंनी पळवून नेली.
काल दिनांक 29/2/2016 रोजी सायंकाळी वांबोरीचे कांद्याचे व्यापारी हे बँकेतून पैसे घेऊन जात असताना काही दोन अनोळखी इसमांनी त्यांना वांबोरी फाटा ते वांबोरी या भागात अचानक मोटरसायकल समोर लावून त्यांचा उद्देश हा त्यांच्याकडे असलेले पैसे लुटण्याचा होता, परंतु वांबोरीच्या व्यापाऱ्यांनी व त्याच्यासोबतच्या असलेल्या लोकांनी एकदम धैर्यानं तोंड दिल्यामुळं त्यांचे कसलेही पैसे चोरीला गेले नाहीत. पण त्यावेळी त्यांनी त्यांच्याकडे असलेल्या अग्निशस्त्रातून 4 राऊंड फायर केलेले आहेत. सदरची घटना कळताच तात्काळ माननीय पोलीस अधीक्षक अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय ॲडिशनल SP Sanjay Jadhav साहेब श्रीरामपूर, माननीय ASP Ola sir आणि वांबोरीचे कर्मचारी, राहुरीचे कर्मचारी तात्काळ मी स्पॉटवर पोहोचला आणि त्या ठिकाणी सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने ज्या ज्या गोष्टी करणे उचित वाटल्यात त्या त्या करण्यात आलेल्या आहेत.
राहुरीहून सुनील भोंगळ, Garja Maharashtra News.